Offer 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 Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
कार्यालय समोर विक्रम ठाकरे मित्र परिवारातर्फे चक्काजाम आंदोलनाचे आयोजन केले आहे. चक्काजाम आंदोलन का घेण्यात आले? आपल्यासोबत विक्रमभाऊ ठाकरे जुळले आहे. आपण विक्रमभाऊ ठाकरे यांच्यासोबत चर्चा करूया.
पस्तीस ते चाळीस टक्के संत्रा अजून आपल्या वरुड तालुका आणि मोर्शी तालुक्याच्या संत्र्याच्या झाडावर त्या ठिकाणी टांगला आहे. बरोबर. आणि या शासनाला काही जाग येऊन नाही राहिला. बिचारा तो कास्तकार आपलं वर्षभर त्याच्यात वाया घालवते, आपल्या खिशातले पैसे घालवते आणि त्याच्या कास त्याच्या जर त्या संत्र्याला जर कोणी विचारत नसन तर त्याला आत्महत्या केल्याशिवाय त्या ठिकाणी कोणताही पर्याय नाही. कापसाचा जर विचार करतो म्हटलं तर साडेसहा हजार रुपये कापसाचा भाव आहे आणि त्याचा जर खर्च जर विचार जर करतो म्हटलं तर पाच हजार रुपये प्रति एकर प्रति क्विंटल त्याला खर्च येते. म्हणजे हजार रुपये तुटपुंजी वर्षभर राबून त्या कापसाच्या खिशात त्याच्या जाते. आणि संत्र्याची तर एवढी भयानक विदारक परिस्थिती आहे, ज्याचे बगीचे पन्नास पन्नास लाखाले मागितले होते त्याच्या बगीचाले पाच लाखाले काय कुत्रं त्या ठिकाणी मागून राहिलं नाही. तर अशा परिस्थितीत या कास्तकारांना करायचं काय? आणि अशी जर परिस्थिती राहिली तर आपल्या येणारी जे भविष्याची पिढी आहे त्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. बांगलादेशची एक्साईज ड्युटी अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति किलो वाढलेली आहे. सर कास्तकार बोंबलून राहिला तरी या सरकारले त्याच्याकडे लक्ष द्यायची म्हणजे गरज वाटत नाही आणि या भागातला लोकप्रतिनिधी त्याच्यावर बोलायला तयार नाही आहे. आणि म्हणून यासाठी या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही त्यानंतर पीक विम्याचा जो विषय आहे त्या ठिकाणी पीक विमा या संत्र्याच्या कास्तकारांना काढला होता आणि त्या कंपनीचं ट्रिगर बिघडलं म्हणून त्या पीक विम्याच्या बिचाऱ्या कास्तकाराला त्या ठिकाणी पैसे देत नाही आहे. एवढी विदारक परिस्थिती या भागात आहे. लोकप्रतिनिधी बिलकुल बोलायला तयार नाही आहे आणि शेवटचा उपाय या कास्तकारांना रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून आज आम्ही या सगळ्या कास्तकार बांधवाच्या माध्यमातून ही आजची भूमिका घेतलेली आहे.
जर प्रशासनाने आपल्या जर प्रशासनाने आपल्या आजच्या आंदोलनाची दखल घेतली नाही, यापुढचे आपले काय पाऊल राहील?
त्याच्या पुढचं आत्मदहन आंदोलन राहील. जवळपास आम्ही वरुड तालुक्यातले शंभर तरुण पोरं आत्मदहन केल्यावरच या जर सरकारले जागेत असेल तर आमचं पुढचं आंदोलन त्या ठिकाणी आत्मदहन करून आम्ही या सरकारला जाग देऊ.